नमस्कार मित्रांनो, काल बऱ्याच इच्छुकांनी बऱ्याच ठिकाणी आखाड पार्टीचं आयोजन केलं होतं. ही आखाड पार्टी म्हणजे भविष्यातील लाचखोर कोण आहेत, भविष्यात मतं विकण्यासाठी कोण कोण तयार आहेत याची एक यादी किंवा मॉक ड्रिलचा कार्यक्रम होता, यादी बनवण्याचा कार्यक्रम होता. आणि त्यामुळे स्नेहभोजन या गोंडस नावाखाली बोलवलेल्या सगळ्या लोकांना अशा सूचना सूचना म्हणजे तंबी देण्यात आली होती की आधार कार्डशिवाय यायचं नाही किंवा रेशन कार्डसोबत आणल्याशिवाय यायचं नाही. काही लालची लोक सहकुटुंब गेले होते, काही लोक एकटे गेलते. या सगळ्यांचा तिथे व्हिडिओ काढलेले आहेत, फोटो काढलेले आहेत, त्यांची यादी बनवण्यात आलेली आहे, त्यांचे फोन नंबर घेण्यात आलेले आहेत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटत असेल ना की मुठभर आलेल्या इंग्रजांनी तीनशे वर्ष या देशावर कसं राज्य केलं किंवा खैबर खिंडीत आलेल्या मुठभर मोगलांनी या देशावरती चारशे वर्ष कसं राज्य केलं. त्याचं कारण हेच आहे की लोकांना पाहिजे ते देणं म्हणजे काय, लोकांना दारू देणं, मटण देणं. जाऊ दे आता ते दारू मटण खूप मागे, ह्या इच्छुकांनी तर ह्यांना फक्त चिकन दिलेले, शंभर दीडशे रुपये किलो आलं. आणि ते चिकन पण कोणत्या दर्जाचे असणार आहे ह्याच्यावरती मला काय भाष्य करायचं करायचं नाही, कारण ते चिकन खायला गेलेले त्यांची उंची किंवा त्यांचा दर्जा किंवा त्यांचं विचार करण्याची क्षमता जी आहे ती त्या कोंबडी एवढीच असणार आहे. आणि अशा प्रकारे आत्तापासूनच मतांची खरेदी विक्री करण्याची एक जी प्रक्रिया सुरू झालेली आहे मित्रांनो, ती लोकशाहीला अत्यंत घातक आहे. माझी सर्वांना अशी विनंती आहे की आपण असं चिकन मटन बाटली वाटली ताटली याला बळी न पडता सर्वसमावेशक पुढच्या पिढीचा विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे. कोणाचाही फुकट खायला फुकट प्यायला मिळालं म्हणून गेलात तर तुमचं आयुष्य फुकट जायला वेळ लागणार नाही आणि पुढची पिढी बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करायला हात आखडता घेऊ नका, आखाड पार्टी संपली असली तरी. त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा जेव्हा निवडणुका होणार आहेत त्याचा एक अंदाज घेण्यासाठी किती मतं विकली जाऊ शकतात, किती लोक विकत मिळू शकतात आणि किती लाचाऱ्यांची मोठी यादी बनू शकते याची एक चाचपणी म्हणजे हा ट्रेलर होता ह्या आखाड पार्टीचा. जोपर्यंत आता नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुका होणार नाहीत मित्रांनो, अशा प्रकारच्या अनेक पार्ट्या ही आमिष असणार आहेत ती फक्त याचीच चाचणी करण्यासाठी की किती लोक स्वतःला विकायला तयार आहेत आणि त्यानुसार मग उमेदवार आपापली गणितं ठरवणार आहेत. मित्रांनो, स्वतःला विकायचं, स्वतःचं मत विकायचं का स्वाभिमानाने जगून पुढच्या पिढीला भविष्य द्यायचं, हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे.